कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाविकास आघाडीतील उबाठा शिवसेनेचे ठाणे शहर विधानसभेतील उमेदवार राजन विचारे आणि अन्य उमेदवारांसाठी शनिवारी रात्री जाहीर सभा ठाण्यातील गडकरी रंगायतन येथे जाहीर सभा आयोजित केली होती. या सभेला मंचावर सर्व उमेदवारांसह माजी खासदार विनायक राऊत उपस्थित होते. सभेला संबोधित करताना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी बाह्या सरसावत महायुतीला आव्हान देण्याचा प्रयत्न केला. मात्र नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सभा संपल्यानंतर uddhav thackeray मंचावर असतानाच अचानक मधोमध मंच कोसळला. यावेळी ठाकरे सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करत होते. त्याचवेळी मंचावर गर्दी जमली आणि त्यामुळे मंच कोसळल्याची घटना घडली आहे. सुदैवाने कोणालाही दुखापत झालेली नाहीये.
सगळं काही उचलून गुजरातला नेणाऱ्यांबद्दल आम्ही दयामाया क्षमा दाखवू शकत नाही. आणि इतर सुद्धा काही पक्ष उभे राहिले तर आपली मतं फोडायला. गेल्या वेळेला बिन शर्ट पाठिंबा दिला होता, आता इन शर्ट पाठिंबा दिलेला आहे. ही यांची वृत्ती. मग मला आज पत्रकारांनी विचारलं की तुम्हाला एक जागा सोडायला काय झाली होती? अहो म्हटलं, एक सुद्धा मत मी महाराष्ट्रांना देणार नाही, कारण त्यांनी सांगितलेलं आहे की devendra fadnavis पुन्हा मुख्यमंत्री होतील. पाहिजे तुम्हाला? मग मी त्यांना मुख्यमंत्री करायला एक एक सुद्धा जागा सोडली असती तर माझ्या महाराष्ट्राचं जे नुकसान होणार आहे ते पुढच्या कित्येक पिढ्या महाराष्ट्र त्यातून सावरू शकणार नाहीये.